कोल्हापुरात राजकारण हे फक्त गप्पांसाठी नसतंय हो. इथं राजकारण हा श्वासा इतकाच महत्त्वाचा विषय आहे. सकाळच्या मिसळीपासून ते रात्रीच्या तांबड्या पांढऱ्या रश्श्यापर्यंत इथं फक्त एकाच गोष्टीची चर्चा होत असते, निवडणुकीत कोणाचा कणका मोडणार आणि गुलाल कोण उधळणार. इथं प्रत्येक माणूस कार्यकर्ता आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता स्वतःला नेता समजतो. त्यामुळेच कोल्हापुरात आमचं ठरलंय असं म्हणत जेव्हा कोल्हापूरकर बाहेर पडतात तेव्हा राज्याचं राजकारण पेट घेत असतं. विषय कोल्हापूर जिल्हा परिषदेचा आहे. सहकारी संस्था, गोकुळ दूध संघ आणि जिल्हा बँका यांच्या जोडीला जिल्ह्याचा राजकारणाचा कंट्रोल युनिट समजली जाणारी ही जिल्हा परिषद नक्की कोणाच्या ताब्यात जाणार? सध्या कोल्हापुरात महाडिक गट भारी पडणार की सतेज पाटलांची जादू चालणार की प्रकाश आबिटकर आणि VinayKore किंगमेकर ठरणार? या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आणि 2017च्या इतिहासाची उजळणी करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या काय चाललंय हे पाहण्याआधी 2017 साली कोल्हापुरात नेमकं काय घडलं होतं हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तिथेच आजच्या लढाईची बीजं रोवली गेली आहेत. कोल्हापूर तसं वर्षानुवर्षे काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला. 60च्या दशकात शेतकरी कामगार पक्षाचा जोर होता, पण नंतर काँग्रेसनं एक हाती वर्चस्व गाजवलं. पण 2017 साल उजाडलं आणि चित्र पालटलं. राज्यात भाजपचं सरकार होतं आणि कोल्हापुरातही कमळ फुलवण्यासाठी चंद्रकांतदादा पाटील आणि महाडिक गट सक्रिय झाला होता. 2017च्या निकालानं कोल्हापूरकरांना चक्रावून सोडलं होतं. निकाल त्रिशंकू लागला होता. काँग्रेसला मिळाल्या होत्या 14 जागा, भाजपलाही मिळाल्या होत्या 14 जागा, राष्ट्रवादी काँग्रेसला 11 जागा, शिवसेनेला 10 जागा आणि स्वाभिमान पक्षाला 2 जागा. कोणाला स्पष्ट बहुमत नव्हतं. सत्तेच्या चाव्या छोट्या पक्षांच्या आणि अपक्षांच्या हातात होत्या. त्यावेळी भाजपचे शौमिका महाडिक जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाल्या होत्या. म्हणजे इतिहासात पहिल्यांदाच कोल्हापूर जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकला. पण हा आनंद जास्त काळ टिकला नाही. पुढे 2019मध्ये राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि कोल्हापुरातही समीकरणं बदलू लागली. काँग्रेसचे बंटी पाटील ॲक्शन मोडमध्ये आले आणि त्यांनी जिल्हा परिषद पुन्हा काँग्रेसच्या ताब्यात आणली. बजरंग पाटील अध्यक्ष झाले. त्यामुळे 2017ची निवडणूक ही काटेकी टक्कर होती आणि यावेळीही परिस्थिती नेमकी तशीच राहण्याची शक्यता आहे. आता वळूया 2026च्या निवडणुकीकडे. यावेळी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव आहे. त्यामुळे अनेक दिग्गजांनी आपल्या घरातल्या महिलांना रिंगणात उतरवलंय. जिल्ह्यात एकूण 68 गट आहेत. याचं गणित आता तालुका निहाय बघूया. करवीर 12 गट, हातकणंगले 11 गट आणि 2 तालुके या सत्तेचा रस्ता ठरवणार आहेत, कारण इथे सर्वाधिक जागा आहेत. कागल आणि पन्हाळ्यात प्रत्येकी 6 गट, राधानगरी गडहिंग्लजमध्ये 5, शाहूवाडी, चंदगड, भुदरगडमध्ये प्रत्येकी 4, तर आजरा आणि गगनबावड्यात प्रत्येकी 2 गट आहेत. जिल्ह्यात विधानसभेचे 10 मतदारसंघ आहेत आणि 10च्या 10 जागांवर सध्या महायुतीचे आमदार आहेत. वरकरणी पाहता असं वाटेल की मग जिल्हा परिषद महायुतीत जिंकणार, पण भावांनो, हे कोल्हापूर आहे. इथं विधानसभेचं गणित वेगळं असतं आणि गल्लीतलं गणित वेगळं असतं. इथे पक्षापेक्षा गट आणि चेहरा महत्त्वाचा असतो. कोल्हापूरच्या राजकारणाचं एक वैशिष्ट्य म्हणजे स्थानिक आघाड्या इथे भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट राज्यात एकत्र आहेत, पण गावात एकमेकांचे गळे पकडत आहेत. आता कागलचंच उदाहरण घ्या. तिथे समरजित घाटगे आणि हसन मुश्रीफ हे कट्टर वैरी, पण मंडलिक गटाला दूर ठेवण्यासाठी या निवडणुकीत दोन्ही वाघ एकाच घाटावर पाणी पित आहेत. त्यांची दिलजमाई झाली आहे, पण ही मैत्री किती काळ टिकेल हे देवच जाणे. शाहूवाडीत तर वेगळाच राडा आहे. तिथं जनसुराज्याचे VinayKore आणि काँग्रेसचे कर्णसिंग गायकवाड एकत्र आलेत आणि त्यांच्या विरोधात ठाकरे गट आणि अजित पवार गटाने आघाडी केली आहे. म्हणजे विचार करा की राज्यात जे एकमेकांचे शत्रू आहेत तिथे मित्र झालेत. यालाच म्हणतात कोल्हापुरी सोयीचं राजकारण. शिरोळमध्ये राजर्षी शाहू आघाडी, महाविकास आघाडी आणि भाजप यांच्यात तिहेरी सामना आहे. गंमत म्हणजे भाजपला इथे काही जागांवर उमेदवार सुद्धा देता आलेले नाहीत, त्यामुळे कमळ अनेक ठिकाणी कोमेजलेलं दिसतंय. कोल्हापूरचं राजकारण समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला राधानगरी आणि भुदरगड आणि शिरोळची गुंतागुंत समजून घ्यावी लागेल. राधानगरीत मामा भाचे म्हणजेच KP Patil आणि AY Patil यांचं राजकारण गाजतं, पण यावेळी आमदार प्रकाश आबिटकर यांनी तिथे आपली स्वतंत्र ताकद निर्माण केली आहे. त्यामुळे तिथे तिरंगी लढत अटळ आहे आणि शिवसेनेचा म्हणजे शिंदे गटाचा उमेदवार कोणाची मतं खाणार यावर काँग्रेसचं गणित ठरणार आहे. तिकडे शिरोळमध्ये तर परिस्थिती आलिया भोगाशी अशी आहे. मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांची राजर्षी शाहू आघाडी महायुतीत असूनही स्वतंत्रपणे लढतीये. दुसरीकडे दत्त कारखान्याच्या माध्यमातून गणपतराव पाटलांचा गट आणि स्वाभिमानीचे राजू शेट्टी हे भाजपला रोखण्यासाठी एकवटले आहेत. त्यामुळे शिरोळमध्ये भाजपचं कमळ फुलवणं हे महाडिकांसाठी मोठं चॅलेंज असणार आहे. आता विषय राहिलाय महानगरपालिकेचा. जरी ही निवडणूक जिल्हा परिषदेची असली तरी त्याचे पडसाद महानगरपालिकेच्या राजकारणातून उमटतायत. कोल्हापूर महानगरपालिकेत सतेज पाटलांनी काँग्रेसची एकहाती सत्ता अनेक वर्ष टिकवून ठेवली होती. शहरातल्या कसबा बावडा मॉडेलचा आणि महानगरपालिकेत केलेल्या विकास कामांचा इम्पॅक्ट शहराला लागून असलेल्या करवीर आणि हातकणंगले तालुक्यातला ग्रामीण भागातही दिसून येतो. सतेज पाटलांनी महानगरपालिकेच्या माध्यमातून जे कार्यकर्त्यांचं जाळं उभं केलंय तीच त्यांची खरी फिल्डिंग आहे. त्यामुळे शहरातली काँग्रेसची हवा ग्रामीण भागातल्या मतदारांना, विशेषतः तरुणांना आपल्याकडे खेचण्यात यशस्वी होते का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. अखेर विषय येऊन थांबतो तो या दोनच नावांवर, सतेज उर्फ बंटी पाटील आणि धनंजय उर्फ मुन्ना महाडिक. कोल्हापूर जिल्हा परिषद ही या दोघांसाठी प्रेस्टीज इश्यू आहे. काँग्रेसची पूर्ण भिस्त सतेज पाटलांवर आहे. त्यांनी ही निवडणूक आपल्याच खांद्यावर घेतली आहे. त्यांच्या प्रचाराला खुद्द श्रीमंत शाहू महाराज सुद्धा मैदानात उतरले आहेत, ज्यामुळे काँग्रेसचं पारडं जड मानलं जात आहे. दुसरीकडे भाजपची धुरा धनंजय महाडिक आणि त्यांचे बंधू अमल महाडिक हे सांभाळत आहेत. गोकुळ आणि जिल्हा बँकेत जो धोबी पेछाड मिळाला त्याचा वचपा काढण्यासाठी महाडिक गट पेटून उठलाय. पण यात ट्विस्ट असा आहे की हातकणंगलेमध्ये राजू शेट्टींनी महाविकास आघाडीसोबत राहणं पसंत केलंय, त्यामुळे भाजपची कोंडी झाली आहे. पन्हाळ्यात जनसुराज्य शक्ती पक्षाचे VinayKore किंगमेकर आहेत, पण त्यांच्या विरोधातही स्थानिक पातळीवर बंडखोरी झाली आहे. शिवसेनेची मदार राजेश क्षीरसागर यांच्यावर आहे, पण त्यांची ताकद मर्यादित गटांपुरतीच दिसते. कोल्हापूरचं चित्र असं आहे की लढत दुरंगी नाही तर तिरंगी आणि चौरंगी आहे.
ज्या महायुतीकडे 10 आमदार आहेत त्यांना स्थानिक पातळीवर बंडखोरी आणि अंतर्गत गटबाजीचा सामना करावा लागतोय, तर महाविकास आघाडीने विशेषतः सतेज पाटलांनी नियोजनबद्ध फिल्डिंग लावली आहे. मागच्या वेळी 2017 सारखं त्रिशंकू अवस्था निर्माण होण्याची शक्यता आहे. जर कोणाला स्पष्ट बहुमत मिळालं नाही तर मग जनसुराज्य म्हणजेच VinayKore किंवा प्रकाश आबिटकर, शिवसेना शिंदे गट हे किंग मेकर ठरतील. पण एक नक्की, 7 तारखेला जेव्हा पेट्या उघडतील तेव्हा कोल्हापूरकर कोणाला आसमान दाखवणार आणि कोणाला गादीवर बसवणार हे पाहण्यासारखं असेल, कारण इथं विषय हार्ड आहे. तुम्हाला काय वाटतं, यंदा झेडपीवर कोणाचा झेंडा फडकणार? बंटी पाटील की मुन्ना महाडिक की तिसराच कोणी बाजी मारणार? तुमचं मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हे विश्लेषण आवडलं असेल तर थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.